आम्ही आलो शॉपिंगला. शॉपिंग तुम्हाला दाखवतो बघा. कसं आहे, कांदे, बटाटे, वांगे. नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी औदुंबर गेजगे तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर ऍक्च्युली काय झालं माहिती आहे का, आज आहे 30 तारीख. 30 तारीख म्हणजे आमचा क्लोजिंगचा दिवस असतो. तसं 2 दिवस झालं क्लोजिंग कंटिन्यू चालूच आहे नाही का. पण काय नाही, एक स्टॉकच आहे ना, ते ऑर्डर लवकर देणं झालंय. आज देतो, उद्या देतो, संध्याकाळी देतो, ते करतो, ते करतो. आणि मॅनेजरचा तर फोन सारखा सारखा येतो सकाळ. आज सकाळी तर 10 वाजता येऊन थांबलो होतो. पण काय ते म्हणतोय बघतो बघतोच म्हणतोय नसतं नाही काय, म्हणजे दे नाही जाऊ दे, असं ते त्यांच्या मागं पण काहीतरी काम असेल किंवा काय. आणि कंपनी तर काय ऐकत नाही. मग नंतर ना तिथून अजून 2-3 डॉक्टर केले, डॉक्टरांना विजिट केले. पण डोकं आज एवढं ठणकायला लागले ना की काय की डॉक्टरांकडे पण पेशंट नाही, काही डॉक्टर बाहेर विजिटला गेलेत वगैरे कुठं नाही का, त्याच्यामुळे सेल डाऊन आहे. आणि मार्च एप्रिल मे तसं पण डाऊनच असतो. पण काय असं वैताग आलाय. मग म्हणलं आपण कुठं तरी जाऊन बसूया थोडं. तर मुंबई पुणे हायवेवरती आकुर्डी तिथं एक खंडोबा मंदिर आहे, खूप जुना आणि प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर ते आपण थोडं बघूयात, आपण थोडं तिथं रिलॅक्स होतो, मन जरा शांत होईल. तर बघू आपण आपलं ते खंडोबा मंदिर. मंदिराच्या परिसरामध्ये आलोय आम्ही परिसरामध्ये. तर हे बघा खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवतो नाही का. वडाचं झाड वगैरे आहे, खूप मोठं आहे आणि ते शांत वगैरे आहे सगळं नाही का. तर इकडं पलीकडे बॅक साईडला ना चौक आहे नाही का, खंडोबा चौक म्हणून आहे. तर हे आकुर्डीचं गावठाण म्हणजे जे कुलदैवत जे आहे ते खंडोबा मंदिर आहे. तर अशा पद्धतीने इथं परिसर आहे बघा, खूप छान आहे. आता आपल्याला इथून आतमध्ये जायचं वरती. हे बघा खंडोबा क्षेत्र, आपण वरती चाललेलो आहोत आतमध्ये. आकुर्डी ग्रामदैवत मोठं आहे हे बघा. तर परिसरामध्ये आलोय आपण आज परिसरामध्ये. हे बघा खूप शांत आहे, काही लोक बसलेत असे नाही का शांत वगैरे सगळे. मंदिराचा आवाज शांत आहे, गाड्यांचा आवाज वगैरे येतोय, पण काय जवळच चौक असल्यामुळे त्यामुळे आहे थोडं. हे बघा मंदिर वगैरे. तर तुम्हाला मी बॅक कॅमेरा लावतो. हे दगडी बांधकाम आहे मंदिराचं, खूप लांबून बघा किती छान वाटतंय. सुरुवातीलाच इकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, म्हणजे प्रत्येक आधी नमन तुझं गणपती राया, म्हणजे गणपतीलाच असतो पहिल्यांदा, पहिला मान गणपतीचा असतो, गणपती बाप्पा मोरया. तर मग इकडे ह्या साईडला इकडे मुक्ताई देवी आहे, त्यांचं मंदिर आहे छोटासा मुक्ताई देवी. आणि हे खंडोबा मंदिर.
खंडोबा देवस्थान. तर आपलं दर्शन करून तर झाले, आता नाही का फेरा मारायचं, म्हणजे प्रदक्षिणा करायची. प्रदक्षिणा करत आपण. पूर्ण दगडी बांधकाम आहे ना, फरशांचं वगैरे स्वच्छता एरिया वगैरे स्वच्छ आहे. तिकडे तर आहे आतमध्ये थोडं गेटच्या बाहेर थोडं कचरा वगैरे आहे. आणि यात्रा वगैरे या ठिकाणी त्यांची खूप मोठी होते. तर भेटूया आपण. खूप स्वच्छ आहे परिसर. आणि इकडे बघा, हे त्यांचं हे बहुतेक ट्रस्टच बांधकाम दिसतंय काहीतरी, खूप मोठे आहे का काय नक्की माहित नाही, पण छान आहे. प्रदक्षिणा यात्रा कधी असते माहित नाही मला बरं का, पण असते एवढं माहित आहे, तरी माहित नाही. तर आपली प्रदक्षिणा पूर्ण झाली. तर मित्रांनो दर्शन करून झाले, थोडा वेळ बसलो पण आता जर थोडं शांत वाटायला लागले. आणि काय 12:30 1 वाजता मे बी जर गेट बंद करतात, तर आता गेट बंद करायला लागले ते, त्यांना जायचं आता निघायचं. रोज बंद करतात का? किती वाजता?
12:30.
ओके, तर 12:30ला गेट बंद करतात. आता छान वाटलं. बघा मित्रांनो, घरी आलो होतो वैतागून वैतागून. शेवटी पार्सल आलं आपल्याला. पार्सल म्हणजे मेहता पब्लिशिंगचं आहे पुस्तक, त्या महिन्यात दिलं मला मासिकला सभासद आहे मी त्यांचा.
दोन आलेत.
दोन आले. कुठल्या कुठल्या महिन्यात आहे? मे 2025 आणि एप्रिलचं, म्हणजे मार्च आणि फेब्रुवारीचं दिलं नाही त्यांनी.
दिलं नाही.
संध्याकाळचे 7 वाजले, 7, आणि आम्ही आलो शॉपिंगला. शॉपिंग तुम्हाला दाखवतो बघा. कसं आहे, कांदे, बटाटे, वांगे, मिरची. अरे लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली.
लाईट गेली.
शंभूचा फोन आला होता तिकडे, लाईट गेली. तर आम्ही बाजार घ्यायला आलो संध्याकाळचा. बायकोसारखे म्हणजे शॉपिंग करायला नेत नाही वगैरे नाही का, शॉपिंग करायला आणली, पण काय त्यात पण नशीब फुटकं, लाईटच गेली.
झाली या.
7:30, 8 वाजत आले.
पेटीएम करो.
आता पेटीएम करायचं आहे, कॅश काय काढले नाही, आता थोडं ऑनलाईन पेमेंट करतो. तर आमची शॉपिंग कशी वाटली सांगा नक्की. पहिले अर्धा तास झाला आम्ही शॉपिंग करतोय आणि शॉपिंग करून झाली आता. आता काय काय घ्यायचं आहे, काय घ्यायचं राहिलंय का शॉपिंग करायचं? चला आता शॉपिंग करून झाले आणि इकडं देवगावमध्ये ना थोडंच घेतलंय, काय नाही बाबा. तर मग ते गावाला होतं वाटतं. तर चला, तर आता शॉपिंग वगैरे करून झाली. आता ओळखीची माणसं बिणसं भेटतात. कुठं आहे? कुठं चल झाले?
कसं आहे आंबा?
कशात हो आंबे? 100ला 2.5 किलो आंबे स्वस्त झाले. चला जाऊ दे.
आंबा खाल्लेला आम्ही.
500 रुपये किलो आंबे होते, आता एकदम स्वस्त झाले. तसं पण आंबे आपल्याला आणून दिले होते फॅमिलीने. चला, तर गाडी कुठे गेली? देवगावमध्ये पार्किंग इकडं नाही का, ते काहीतरी P1 P2 वगैरे केले. गाडी लावायला जागा नसते तर सुद्धा गाड्या उचलून नेतात. आपण लावली त्या गाडी, तर गाडी घ्यायची आणि आपल्या घरी निघायचं. चला. तर मित्रांनो फायनली 9 वाजलेत आणि संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे. म्हणजे जेवण वगैरे बनवले. फुटतोय का बघू? हा फोट बर. हा फुटला का? फुटला बाबा.
कांदा पडल्याशिवाय जेवणच जात नाही.
तर हे बघा, जेवायला संध्याकाळी काय केले आता, मिसळ पाव बनवले. आमच्या शंभूचा बर्थडे होता म्हणून
मिसळ पाव मसाले भात, मिसळ पाव नाही हो, पावभाजी.
पावभाजी. तरी म्हणलं असं कसं काय.
हा मिसळ पाव म्हणला, पावभाजी, मसाले भात आणि कांदा.
हा शंभूची पार्टी आमची आहे ना शंभूची.
आणि ह्याच्या मगाशी पण मी छान केलं होतं, पण तुम्ही व्हिडिओच काढला नाही.
हा व्हिडिओ काढता आला नाही. तर आज शॉपिंग वगैरे केली, तुम्ही बघितले जातात मग अशी शॉपिंग वगैरे करून आणली नाही का,
कांदे, बटाटे.
सगळं घेऊन आलो. तर मग आता जेवण चालू आहे आता, या जेवायला मित्रांनो. हा काय, हा काय
माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे.
जेवायला या. तर मग हा काय म्हणणं आहे अजून?
सगळ्यांनी या पावभाजी खायला, मसाले भात खायला, माझ्या शंभूच्या बर्थडेची पार्टी पावभाजी. <laughs> तर असेच व्हिडिओ बघत जावा. आज बाजारात माझ्या नवऱ्याने मला शॉपिंग करायला नेलं होतं. काय घेऊन दिले? कांदा, बटाटा, मिरची असले घेऊन दिले. काय पण तर व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
तर मित्रांनो आता थोडं अजून काम आहे आम्हाला, ते थोडं काम करतो. म्हणजे काय मीटिंग आहे त्याच्यामुळे फॉर्मॅट वगैरे डोक्याला किटकिट चालूच असते. सकाळी खूप बोदरेशन मध्ये होतो म्हणजे नाही का, पण नंतर ना शेवटी त्यांनी दिली, उशिरा थोडी ऑर्डर दिली, पण जाऊ दे चला काय नाही का. मग दिल्यानंतर मग ते दिली वगैरे केले. मंदिरात गेल्यावर जरा थोडं शांत वाटलं. असतेच नाही का काहीतरी गोष्टी असतात, चढ उतार सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असतोच, असं काही नाही, चालत राहायचं. तर असा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you, bye.